माझ्या नावाची महाविकास आघाडीतर्फे मी आज प्रथमच बोलतोय मी अजून त्या विषयावर बोललो नाही महाविकास आघाडीतर्फे माझ्या नावाची मी विधानसभेचा विरोधी पक्षनेता व्हावा अशा पद्धतीचे माझे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या सईन पत्र अध्यक्षांच्या नावाने दिलेला आहे काल आम्ही तिन्ही आघाडीचे नेते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे माननीय उद्धव साहेबांना भेट आपल्या अध्यक्ष महोदय राहुलजी नार्वेकरांना भेटलेलो आहोत आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो आहोत त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की के आम्ही संख्येनं कमी आहोत पण आपणच सातत्यानं मुख्यमंत्री महोदय सांगताय की आम्ही संख्या कमी की जास्त याचा विचार करणार नाही तर आम्ही विरोधकांचा सन्मान करू विरोधकांचा सन्मान म्हणजे लोकशाहीचा सन्मान आम्ही मानतो आणि म्हणून आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरीसुद्धा महाराष्ट्राच्या विधिमंडळाला महाराष्ट्राच्या विधानसभेला विरोधी पक्षनेता ते देतील अशा पद्धतीचं मला त्यांच्या एकंदरीत चर्चेवरून दिसतं राहिला प्रश्न तांत्रिक ह्या तांत्रिक बाबी सगळ्यात आम्ही दूर केलेल्या आहेत परंतु त्याचबरोबर काही तांत्रिक बाबी जरी असल्या तरीसुद्धा काही आदर्श हे आपण निर्माण करायचे असतात जसे पंच्याऐंशी ते नव्वद सदस्य संख्या कमी असताना सुद्धा विरोधी नेता दिला गेला आपण जर नुकतंच बघितलं तर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालांच्या सरकारमध्ये सत्तर आमदारांपैकी सदुसष्ट आमदार हे अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षाचे होते आणि केवळ तीन आमदार हे भारतीय जनता पार्टीचे होते परंतु तिथं त्यांनी सदस्य संख्येचा विचार न करता तिथं देखील विरोधी पक्षनेतेपद दिलेलं आहे एक प्रकारे तो लोकशाहीचा सन्मान आहे आणि इथं तर आता सरकारच्याकडे प्रचंड बहुमत आहे त्यामुळं एखादं विरोधी पक्ष नेतेपद मित्रपक्षांना देतील आणि महाराष्ट्राची उच्च परंपरा निश्चितपणे अध्यक्ष महोदय आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाली सरकार ही परंपरा नक्की राखेल हा मला अजूनही विश्वास वाटतो